बदलापूर प्रकरणात रोज डोक्यात तिडीक जाणाऱ्या गोष्टी समोर येत आहेत. बारा ते पंधरा ऑगस्टच्या दरम्यान या बदलापूरच्या ज्या दोन चिमुकल्या होत्या त्यांच्यावर अत्याचार झाल्याचं हे प्रकरण घडलं आणि यातली जी एक मुलगी होती तिनं शारीरिक त्रास होत असल्याचं आपल्या आजोबांना सांगितलं. असाच त्रास तिच्या मैत्रिणीसोबतही होतोय असं सुद्धा त्या मुलीनं सांगितलं आणि त्यानंतर या मुलीच्या पालकांनी दुसऱ्या मुलीच्या पालकांना संपर्क केला तर दुसरी मुलगी ही शाळेत जायला तयार नव्हती असं त्यांना समजलं. यानंतर दोन्ही मुलींची वैद्यकीय तपासणी केली आणि त्यानंतर धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या दोन्ही चिमुकल्यांवरती लैंगिक अत्याचार झाल्याचं उघड झालं. आपल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाल्याचं समजल्यानंतर दोन्ही मुलींचे पालक प्रचंड हादरून गेले. त्यांनी सोळा ऑगस्ट रोजी पोलीस ठाण्यात धाव घेतली. मात्र गुन्हा दाखल करण्यास पोलिसांनी बारा तासांचा विलंब केल्याचा आरोप संबंधित मुलींच्या कुटुंबियांनी केलाय. गुन्हा दाखल केल्यानंतर चौकशी सुरू झाली आणि दोन्ही मुलींवरती लैंगिक अत्याचार करणाऱ्यापर्यंत पोलीस पोहोचले. अक्षय शिंदे नावाच्या आरोपीला पोलिसांनी अटक केलं. चोवीस वर्षांचा हा आरोपी संबंधित शाळेमध्ये सफाई कामगार असल्याची माहिती समोर आली. त्याची ही नेमणूक सफाईसाठी नेमलेल्या एका कंपनीकडून केल्याचं देखील समोर आलं. विशेष म्हणजे त्याला लहान मुलींना वॉशरूमला घेऊन जाण्याची जबाबदारी या शाळेकडून देण्यात आली होती. यात अक्षय शिंदेनं या दोन चिमुकल्यांवरती अत्याचार केला. यानंतर शाळा आणि बदलापूर स्टेशनवरती जोरदार आंदोलन झालं. दरम्यान हा गुन्हा दाखल करण्यात दिरंगाई करणारे बदलापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आणि हेड कॉन्स्टेबल अशा या पोलिसांना तात्काळ निलंबित करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी दिले आणि हे प्रकरण जलद गती न्यायालयात चालवलं जाईल असं राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आलं. बदलापूर प्रकरणाचा तपास करण्यासाठी राज्य सरकारनं एस I T स्थापन केली आहे आणि senior I P S officer असलेल्या आरती सिंह या एस I टीच्या प्रमुख आहेत. या प्रकरणातील दोषींवरती लवकरात लवकर कारवाई करण्याचे निर्देशसुद्धा मुख्यमंत्र्यांनी दिले आहेत. आता या पीडित परिवारानं या संपूर्ण प्रकरणानंतर या पीडित परिवारानं ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या संतापजनक आहेत. या पीडित परिवारानं ज्यावेळेस या शाळेचे मुख्याध्यापक आणि शिक्षकांशी संपर्क केला तेव्हा सायकल चालवल्यामुळं मुलींच्या प्रायव्हेट पार्टला दुखापत झाली असावी असं म्हटलं. त्यांनी वैद्यकीय अहवाल त्या शाळेच्या मुख्याध्यापकांनी शिक्षकांना दाखवला होता, तरीसुद्धा अशा प्रकारची भाषा या पीडित परिवाराला ऐकावी लागली. बदलापूर रेल्वे स्थानकावरती ज्यावेळेस आंदोलन झालं त्यावेळेस या पीडित परिवाराच्या सदस्यांना वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा फोन आला आणि या आंदोलनामध्ये भाग घेऊ नका, तसं लेखी द्या आणि आंदोलन करताना जर ते दिसले तर त्यांच्यावरती भडकावल्याबद्दल अत्यंत गंभीर आणि कठोर गुन्हा दाखल करण्यात येईल असं सुद्धा पोलिसांनी धमकावल्याचं या परिवारानं सांगितलंय. या प्रकरणातील पीडित मुलीला आणि तिच्या गरोदर आईला आणि वडिलांना पोलीस ठाण्यामध्ये अनेक तास सर्वांसमोर बसवलं असल्याचं सुद्धा समोर आलंय. अगदी गुन्हेगारांसारखीच वागणूक दिल्याचं सुद्धा या परिवारानं सांगितलंय. शासकीय रुग्णालयामध्ये तपासणीसाठी गेली असता सतरा ऑगस्टला त्यांना सकाळच्या नऊ वाजेची वेळ देण्यात आली होती आणि तिथं ही पीडित मुलगी, तिची गरोदर आई हजर झाली या वेळेला. मात्र या ठिकाणी पोलीस हे पावणे बारा वाजता आल्याचं सुद्धा या परिवारानं सांगितलंय. परिवारानं सांगितलंय की सध्या ही मुलं खूप घाबरलेली आहेत आणि कुणालाही भेटत सुद्धा नाही आहेत. गरोदर आई आणि वडील दोघंही आजारी असल्याची सुद्धा माहिती मिळत आहे आणि अशाच सुद्धा ते हॉस्पिटल ते पोलीस स्टेशन अशा सातत्यानं चकरा मारत आहेत असं सुद्धा समोर आलंय. घटना लपवण्यासाठी या घटनेच्या तपास अधिकारी जे आहे शुभदा शितोळे आणि शाळा व्यवस्थापन यांच्यामध्ये गुप्त बैठका झाल्याचा सुद्धा आरोप पीडितेच्या पालकांनी केलाय. पोलिसांनी आम्हाला शिवीगाळ केली, धमक्या दिल्या, महिला अधिकारी तासन तास बेपत्ता होत्या, आमच्यासोबत जे काही घडलंय त्यामुळं आम्ही पोलिसांवरील आशा गमावली आहे आणि आम्हाला न्याय मिळेल असं वाटत नाही असं सुद्धा या परिवारानं आपली भावना बोलून दाखवली आहे. आई गरोदर आहे, वडिलांची प्रकृती ठीक नाही, घरातील सर्वांची प्रकृती या प्रकरणानंतर बिघडलेली आहे, मानसिकतेला कुठंतरी धक्का पोहोचलाय. गरोदर मातेला अनेक ठिकाणी या संपूर्ण प्रकरणामध्ये धावपळ करावी लागते. या माऊलीची प्रकृतीसुद्धा बिघडली आहे, ती अत्यंत अस्वस्थ आहे. या घटनेमध्ये लहान चिमुरडीवरती इतका अत्याचार आणि छळ झालाय की ती आता कोणाकडे सुद्धा जात नाहीये. वेगवेगळ्या विभागांचे पोलीस यामध्येच या चौकशीच्या निमित्तानं सातत्याने येत आहेत आणि तेच तेच प्रश्न विचारतायत असं सुद्धा या परिवारांनी सांगितलंय. एकंदरीतच या प्रकरणामध्ये पोलीस प्रशासनाचा सावळा गोंधळ असल्याचं दिसून आलंय. आता यातील काही दोषी आढळलेल्या अधिकाऱ्यांना निलंबित केलंय. आरोपींना शिक्षा कधी मिळेल याची वाट आता पीडितेच्या घरच्यांसह सगळेच पाहत आहेत. मात्र या चिमुकल्यांच्या मनावरचे ओरखडे कधी आणि कसे पुसले जातील हाच प्रश्न आहे जो सध्या तरी अनुत्तरितच आहे. आपल्याला नेमकं याबाबत काय वाटतं हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि Mumbai Takla जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.